फिजिओथेरपी उपचारामध्ये अत्याधुनिक तंत्राचा वापर करण्याचा ऑस्टिओपॅथीमध्ये दोन वर्षाचा प्रगत डिप्लोमॅटिक हा अभ्यासक्रम येथील हिलिंग हँड्स फिजिओथेरपी ऑस्टिओपॅथी व आयुर्वेदिक सेंटरच्या संचालिका डॉक्टर नेहासिंग रोडा यांनी विशेष प्रावीण्यासह पूर्ण केला आहे. डॉक्टर रोडा यांच्या या यशामुळे सोलापूरच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. सोलापूरच्या आरोग्यसेवेत गेली पंधरा वर्षे महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या डॉक्टर रोडा यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर मोठी कामगिरी केली आहे. ऑर्थोपेडिक्समध्ये मास्टर असलेल्या डॉक्टर नेहासिंग रोडा यांनी आता कॅनडातून ऑस्टिओपॅथीमध्ये दोन वर्षाचा प्रगत डिप्लोमॅटिक पूर्ण केला आहे. त्यांना डॉक्टर स्टीव्ह सेनेट यांचे मार्गदर्शन लाभले. विशेष म्हणजे सोलापूरमधील त्या पहिल्या फिजिओथेरपिस्ट ठरल्या आहेत. डॉक्टर रोडा यांच्या या नवीन ज्ञानाचा आणि कौशल्याचा लाभ आता सोलापूर आणि महाराष्ट्रातील रुग्णांना होणार आहे. डॉक्टर रोडा यांनी यापूर्वी अनेक आंतरराष्ट्रीय स्तरावरचे अभ्यासक्रम पूर्ण केले. त्यांचा उद्देश नेहमीच आपल्या रुग्णांना सर्वोत्तम आणि गुणवत्तापूर्ण उपचार उपलब्ध करून देणे हा राहिला आहे. शस्त्रक्रिया टाळू इच्छिणाऱ्या आणि शस्त्रक्रियेनंतरही आराम न मिळालेल्या हजारो रुग्णांना त्यांनी त्यांच्या हिल अँड हँड्स या संस्थेच्या माध्यमातून युकेच्या प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करून नवीन जीवन दिले आहे. आता कॅनडातील प्रगत ऑस्टिओपॅथीचे ज्ञान सोलापुरात आणून डॉक्टर नेहासिंग रोडा अनेक आजारावर उपचार करण्यास सज्ज झाले आहेत. निद्रानाश, नैराश्य, पोटाचे विकार, बद्धकोष्ठता, मानदुखी, मणक्याचे आजार, सांध्याचे त्रास आणि विविध न्यूरोलॉजिक तसेच बालरोगविषयक समस्यावर या नवीन उपचार पद्धतींमुळे रुग्णांना मोठा फायदा होणार आहे. विशेष म्हणजे नैराश्य आणि इतर मानसिक आरोग्याच्या समस्यासाठी ही उपचार पद्धती अत्यंत प्रभावी ठरू शकते. आजवर हे उपचार प्रामुख्याने परदेशातच उपलब्ध होते. भारतात काही निवडक विद्यापीठेच ते देतात. डॉक्टर नेहासिंग रोडा यांनी सोलापूरमध्ये ही प्रगत उपचार पद्धती आणून एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. या यशाचे श्रेय डॉक्टर नेहा यांनी त्यांचे कुटुंब, ज्यांच्याकडून त्यांनी ज्ञान प्राप्त केले, ते डॉक्टर स्टीव्ह यांचे आई वडील आणि ईश्वराला दिले आहे. सोलापूरच्या लोकांसाठी नवनवीन उपचार पद्धती आणण्याचा आणि सतत शिकण्याचा त्यांचा निर्धार आहे, जेणेकरून रुग्णांना कमी खर्चात उत्तम उपचार मिळू शकतील यासाठी त्या नेहमीच प्रयत्नशील राहणार आहेत. डॉक्टर नेहासिंग रोडा यांच्या या उल्लेखनीय कामगिरीमुळे सोलापूरच्या आरोग्य सेवेत गुणवत्ता निश्चितच वाढणार आहे आणि रुग्णांना आंतरराष्ट्रीय स्तरावरील उपचार आता आपल्या शहरातच उपलब्ध होणार आहे. त्यांच्या या यशस्वी कारकिर्दीबद्दल व पुढील वाटचालीस सचिन जोकारे विमा सेवा केंद्राच्या वतीने एल I सीचे अधिकृत विमा प्रतिनिधी सचिन जोकारे यांनी शाल बुके देऊन डॉक्टर नेहासिंग रोडा यांचा सदिच्छा भेट घेऊन सत्कार केला. याप्रसंगी एल I सीचे प्रतिनिधी संतोष मुगळे हे उपस्थित होते.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.